काय मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत. काय अहो, एनसीसी क्लॅप मारला भाई.
शुंडराव
चला, अ, पाच कुठे आलाय?
पाचला फोन कर.
पान घ्याला रे.
तू फोन कर.
त्या टायमिंगची कदर नाही रे त्याला.
आम फोन करतो.
फोन कर, फोन कर. स्पीकरवर टाक, स्पीकरवर टाक, स्पीकरवर टाक.
नको स्पीकरवर शिव्या बिव्या दिला आणि मग शिव्या बिव्या देईल तो.
नको, स्पीकरवर टाक रे.
हा, अरे ये येतोय.
येतोय तर काय, मागापासून येतोय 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 करतोय.
हा, येतोय तो. मला बोलला हा आलो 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 केला.
अरे मागापासूनच करतोय.
घरात जाऊया त्याच्या.
चल
हा चला, आजच्या ब्लॉग मध्ये आपल्याला नदीला भरलेला पूर बघायचा आहे.
चला.
चला जाऊया. नाग्याला फोन करायचा होता. पण जाधव
त्याच्या फोन देऊन तापसा वाटतो.
आबा का आता आला हा पाच जाधव.
चला.
ते टायमिंग आहे काय रे? अरे नऊ वाजला कॉल करतो.
अं, चल, आयटमची ओळख आला बघ.
होय, किती बाला होतो माणसान.
शिवशी
चला पाणी बघाय चला, पाणी बघायला जाऊया.
चला.
मला सगळे वाडी गेले खाली.
काय भावलं काय
काय वाढी तो.
अरे मो- सगळे मोठे उचलताय
सर्वांच्या.
चला
नाग्याने फोन केला मला,
चला.
पण नागे येतोय.
नाही काय घ्यायचं.
सकाळी मी व्हिडिओ बघत होतो आपली.
आणि इटायचं बघ मला किती कमी आहे.
अरे पण मी सकाळी आपली व्हिडिओ बघत होतो. व्हिडिओ बघता बघता भेटे एक कमेंट वाढली त्याच्यात.
काय रे तू?
कमेंट नाही, कमेंट नाही, लाईक वाढला, लाईक वाढला.
हा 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 मी पण एक लाईक केला, म्हणजे डायरेक्ट बत्तीस वर आलेला आहे.
अरे अरे व्हिडिओ, अरे मी पण तोच म्हणतोय, असं काय तुझं डायरेक्ट वाढला.
तू रस्त्याला कशाला करतोय? काय बोलाय. बघा, आमच्या गावात पाणी जात आहे. पाणी फुटलाय.
अरे काय बोलू, अरे
काय पाणी
हे आमच्या पोदार जवळाचे देऊल बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे महापुरुष चव्हाटा मंदिर.
महापुरुष चव्हाटा मंदिर. चल पाणी बघूया.
हा झोपलाय.
अरे चल, झोपतोस काय? पाणी बघाय चल नदीवर.
पाण्यावर दहा तरी वाजू दे. जा घरात झोप.
दहा तेव्हा आटल पाणी.
झोप घरात, चला. येतो हा. माझ्या सात वाजता कॉलेजात जाऊया काय? मी इकडे अभ्यास करतो. होत आठ वाजता त्याला.
काय मग याला चालतंय निकाल म्हणून
हे फोनच पडला.
अरे फणस पडला कधी?
तू काय
हा बघ का,
हे फोनाची भाजी तुटली तो तेव्हा जातो.
पाणी नाही याला आता
उपलूनच पडलाय तो.
मग हे काय मुला
पाणी
गायक आहेत सगळी सगळी माणसं गायक आहेत.
आलेला परत व्हिडिओ बनवी. काय
काय
तर आहे
मंदिराला पाणी लागलं तिकडच्या.
मगाशी पण एवढंच होतं.
थांब रे, थांब थांब, तर येतोय रांडचा तुम्हाला शिवाय गाडी आईच्या गावात.
बघू शकता तुम्ही पाणी अजून वाढतंय पाणी.
परवा आपण कुठून फिरलेलो इथून
लोकेशन बघण्यासाठी या तुम्हाला मावले जाधववाडीमध्ये यायला लागेल.
अरे भात वाहतोय की कसं काय
बघू शकता.
कुठलं भात तर भात व्हावत नाही, ते भाताच्या पात्या वर आले.
ते ते
कुठल्या कुठं
बघू शकता विहीर आमची बुडाली आहे. शिव मध्ये मध्ये नाचतोय,
ती विहीर आपल्याला परवा दाखवायची होती, पण आम्ही इथे मिस केलं ब्लॉग मधून, नंतर दाखवू.
इकडं दाखव. सगळं उडालं.
आहे ना भिजवलं आम्ही, याला पाणी उडवतो पुढे या.
पुढे माझ्या चप्पल बघतले.
अरे सगळी आमच्या मला बुडाल्या.
आद्या जीवानी परतावला नाही चावी घेऊन परवाची.
हा
यायला लागलं, फुकट काय यायला लागलं.
कशाला का
मग काय करेल, चावी त्याच्या पोरं खाली आलेली,
पोरं गेली असती घरी,
पोरी होत्या,
मग पोरी नाही घरी जाऊ शकत, पोरं तेवढी जाऊ शकतात.
होय, त्यांना काय उचलून न्यायचं होतं?
पोरं गेली.
उचलून न्यायचं होतं,
होय, पाण्यातून काय त्यांना उचलून न्यायचं होतं?
शिबू गेला असता उचलायला.
आद्या परवडला का?
मी नसतो मी नसतो गेलो, शिबू गेला असता.
दोघं जण घेतला नाही, दोघं पण.
काय ते करताय.
या नाही होत इथं.
बघा आजोबा काल परवा ते
बाजूला व्हा, मला जाऊ दे,
पाणी तिकडलं.
हे व्हिडिओ चालू आहे.
माझी एक्सप्रेस आहे.
अजय आईला दाखव, परवा गाणी म्हणत होती तीच ते आपली आई.
जातो ना पुढे जातो ना.
अजय पाणी आलं काय?
ही व्हिडिओ संध्याकाळी
मित्रांनो मागचा व्लॉग बघितला असेल तुम्हाला माहिती असेल, तिथं खाली आपण गेलो होतो परवा गणपती विसर्जन करत तिथं पाणी फुल भरलंय, आपण जाऊ शकत नाही इकडं.
आता गेलेलं का डायरेक्ट
आता गेले तर डायरेक्ट खाली संगमेश्वरला पुलाखाली जाली टाकून होतं आलाय.
आता कुठे गेला पुढं?
एक गाणं
आता आली ना इकडं
हा, असं पाणी बघायला मागं व्हायचं, खाली येऊ नको इथे.
एक गाणं होऊ दे,
पाणी येते आता वरनं.
बघा
ते स्पीड बघ पाण्याला.
खतरनाक स्पीड आहे.
कुठे
हो, पाणी येतं इकडे, खाली जाऊ नको तिकडे. बाबू बाबू करा शूटिंग काय तर पाण्यात तुमचे.
एक गाणं करतेस तू?
हा
आता नाही गाणं.
तू परवा नव्हता तोय, तू परवा नव्हता.
इकडे
तू हा नव्हता परवा, हा नव्हता परवा
हा काय किरव्या खाया गेला
नाही नाही, इकडं पोहायला गेलो,
किरव्या खायला.
होय काय?
कुठं ते पोवायला तर बघ तिथं.
तिकडं गणपती विसर्जन करतात.
हे बघा इथं पोवायला गेला होता झाडाच्या पलीकडं.
तू आंबा बुडाला मी त्याचा
मग चाललं आहे का आमच्या मध्ये हे मध्ये येतंय आता. अगं वर नाही, याच्या वर नाही पाणी.
एवढं नाही ना,
नाही इकडे वर नाही येत एवढं. हा ते याच्या खालनच जाते. या आमच्या मध्येच नाही वर पाणी धरत.
ती खाली शरीर सगळी बुडाली.
हा एवढं तर काय ही बघ मध्ये बघ काय केलं आमची.
रात्रीपासून पडतोय, संध्याकाळपर्यंत हाय पाऊस. हो
म्हणजे उद्या पण सुट्टी शाळेला.
तर लावायच्या आधी लावल्यानंतर
Cameraman change, cameraman change.
असं पाठवून दाखवून
पाहिजे तर
अगं आला दुर्व्या. बॅग कशाला पाहिजे दुर्व्याचं?
ए नाग्या
बॅग तरी कशाला पाहिजे?
शायनिंग.
चला आता तिकडे जाऊया, व्हिडिओ करून तिकडे.
<laughs>
व्हिडिओ काढून आपण पाठवायचा.
बोलू मला की मग इथं आलेत ना सगळे, सगळे भावकीतले आलेत काय? हा
आले.
आलेत.
नाचा इथं
ते नाच उभा करा.
नाच नाच इथं.
नाचायचं
होय, पहिली बार
आज उभा करूया.
भोवरी बनूया, भोवरी भोवरी बनूया.
हा
आणि औषध होता, औषध नाही.
औषध आणायला जायला लागलं आता खाली.
आता औषध
औषध आणाय खाली जाय.
औषध आता बुडलं सगळं.
वाहलं.
औषध लावलं पण असेल.
वावतंय का त्या?
घरात असली तर आणा, घ्या इथं.
औषध म्हणजे मित्रा मित्रांनो तुम्हाला समजलं असेल औषध म्हणजे बाबांना काय म्हणायचं आहे.
औषध असतं तर खरोखर नाच नाच.
क्वार्टर क्वार्टर.
हा साया बघ, सायाच आहे ना? अभियांजी साया आहे ना? जाऊया.
अरे मी मला हे खतरनाक
वरचा आहे पण दिसतो काड्या. पाणी वाढलं मगाशी कमी होत आलो तेव्हा.
कुठं होता
त्या दगडी जरा दिसत होत्या, आता थोड्याशा दिसतात.
गाडा दिसेल तर.
दिसतो काढा.
पाणी सांगितलं.
हा हा काय नजार आहे.
खतरनाक रे.
मासं चढलं असतील.
संध्याकाळी येऊया, पाणी कमी झालं की.
पाणी कमी होतंय
हा, पाणी नाही संध्याकाळला कमी होणार.
सगळ्यांना फुगल्या यामध्ये.
हा बघा मित्रांनो, शिवसेनेची छत्री घेऊन आलाय.
हम्म.
धनुष्यबाण
हा तुझा कुठं कुठं
तिकडे पोहायचं आहे. टाकतोय तू उडी
अरे किलोमीटर किलोमीटर फार
डायरेक्ट दोन किलोमीटर.
दोन काय भरपूर जातील त्याला. आम्ही काय पण जातील ते इथून आवडतं झालं ते खरं.
अगं इथं मगाशी एवढं नव्हतं,
लयच भरलं भाई.
हो बघा मित्रांनो.
मागं आलं होतं तिकडे खाली होतं.
पुढे लोक जाव, पाणी येतंय. हे बघा पाणी आता येतंय, आताच्या पावसाचं. हा मग काय
मागाशी इथं नव्हतं असेल,
हा
मगाशी होते इथं.
होत
हम्म आम्ही तिकडे आलो.
होत असेल तर
कुठं
मग काय येतंय पाणी काढेल आता. कमी आला पाऊस ना तर काढेल.
ते भुजगावनी बघ बुडायला लागले.
होय
तर काय दिसत नाही.
गौरी राहतो जाऊन भाऊ
आणि
गौरीने मिले असं पाऊस होतोय.
कावाडी कसली कावाडी कावाडी याला एक बांबू लावून केला नाही
अजून काय होतं तुला पाऊस पडून खायला तर
मस्त येऊ दे वरपर्यंत जरा.
कमी झालंय.
गिरवाचा अंधारात
संगमेश्वर बुडला असं मला वाटतंय.
बुडलं
नस
इथे हे खालचं
बुडलो असं.
गणपतीच्या देवळापर्यंत पाणी आलं सांगू तुला.
कुठलं गणपती देऊळ? हा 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 समजलं.
वर गणपतीच्या देवळाच्या म्हणजे खाली टेकलंय देवाला.
हो
मग इकडचं गेला असेल स्वामी समर्थ वगैरे
हा तिकडे आला असेल शंभर टक्के.
कोंबडी गल्लीत.
उडवतो रे हा पाणी, जा पुढे तू. हा असं असं पाय कशाला माराय होय तसं नीट टाक ना उचलून.
त्याच्यावर स्कॅन फोन फोन पाडो
नाही गाड्या नाही, गाड्या बंद आहे.
घराकडून वरती जाऊया.
गुरुवांच्या घराकडनं
मगाशी पाहायला पाणी किती रस्त्याच्या इथनं जात होतं
हो काढते वाटते आता लय दिसायला लागली.
कुठल्या हा बघूया त्याला जाऊन आता.
आमच्या इथं पाहायला, म्हणून आम्ही इकडून आलेलो. यो पप्पा आले.
पण येतो आता
कुठून करता सगळ्यांची लावणी ती बघितली नाही शुभम बाकी होता.
दाखवणार नाही शुभमनी ना दाखवतो रात्री.
मग लावणीची गाणं म्हणतात, गाणं म्हणायला लागले लावण्या, ताज्या लावण्या कोणत्या
छत्री बंद कर.
बांधलेलं ना वाटतं पाणी
ही
बांधलेलं. मग काय आलं, हे काय आलं, हे काय ठेवतं,
बामकोड आहे.
तुला
हे काय
शिवाचं शिवाचं हा
हा तिथे उभा करून मला कळताना का
आज तसंच ठेवलं नाही.
का का आडवा का
म्हणजे काय पाय पाय पाणी मुरून येतं बा, एवढं पाणी माझं खाली पाणी मुरून येता.
काय झाला?
आता कुठे दिसतोय?
गेला चला.
पाईप त्या गुरवांना पाहिजे होतं ना.
अरे राणीच्या पाण्यात गेला असं तो.
काय काय बामकुट वाहते त्या पाईपाचा.
तो का म्हणजे हा बघ काय ते नागेचा फोटो मार त्याकडं.
पाईप काढतात वाटतं. तो बघ. तिथनं पर्या क्रॉस करायला जमल काय?
मोठा पाणी उचलला नाही इथनं इथनं
ते का तिथनं ते गवत दिसतंय तिथनं.
मोठा वरचा कसा आवडतो मला
झालं पर्याचं पाणी कमी.
फार पर्याय सुंदर पर्याय.
सुंदर पर्या.
पाणी कमी झालं वाटतं पाण्याचं. होय,
क्रॉप.
एवढं नाही भरलंय पाणी, अजून भरायला पाहिजे.
पाणी उतरायला लागलं.
तू तू काय म्हणतोस तिकडे तिकडे जास्त आहे काय?
हम्म.
दगड दिसत होता म्हणतोस तो.
हम्म.
दोन झोप ना, बघूया ना दुपारला तो.
डायरेक्ट कट कर, बाहेर कट कर.